श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना, आयुष्याचा प्रवास करत असताना आपलं आयुष्य बर्बाद करणाऱ्या काही गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. या गोष्टींपासून आपण लांब राहिलं, थोडं दूर राहिलं तर आपल्या आयुष्याचा प्रवास हा निश्चित चांगला होऊ शकतो. त्या गोष्टी: एक, कुणालाही आंधळेपणानं जामीन राहू नका. दोन, उदार दिलेलं पैसे मागण्यास कधीच लाज बाळगू नका. तीन, तुमच्या पगाराचा आकडा हा कधीच कुणालाही सांगू नका. चार, नीट पारख केल्याशिवाय कुणालाही जवळ करू नका. पाच, घरातील खाजगी गोष्टी चुकूनही बाहेरच्याला सांगू नका, कारण लोक पाठीमागं मस्करी करतात आणि कधी कधी आपला गैरफायदा देखील घेतात. सहा, तुमच्याकडे असणारी कौशल्य हे फुकट वाटू नका, त्याचा योग्य तो मोबदला घेत राहा. सात, सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काय शोक करत बसू नका, जे आहेत त्यांची काळजी घ्या. आठ, भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, अन्यथा भावनांचा स्फोट होत असतो. नऊ, देवावर विश्वास ठेवा, आगर ठेवू नका, मात्र माणुसकी जपत राहा. दहा, सोशल मीडिया, टीव्हीवर मालिका आणि चित्रपटांमध्ये जे दिसतं ते वास्तवात नसतं, हे लक्षात ठेवा. अकरा, सतत तक्रार करणं, रडणं हे बंद करा, कोणालाही ते आवडत नसतं. बारा, मूर्ख लोकांच्या नादी लागून आपला वेळ हा कधी वाया घालवू नका. तेरा, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा करू नका. चौदा, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, कारण आपला विश्वासघात होऊ शकतो. पंधरा, आयुष्यात पारदर्शकता ठेवा, परंतु सगळंच उघड करू नका, कारण लोक गैरफायदा घेतात. सोळा, विनाकारण स्तुती करणारे, जवळीक साधणारे यांचे सुप्त हेतू ओळखत राहा. सतरा, तारुण्य परतून येत नसतं, म्हणून तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. अठरा, तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं ही नीट पारखा, ती पारखण्यात चूक झाली तर आयुष्य उद्ध्वस्त झालं म्हणून समजा.
एकोणीस, स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून तुम्ही बाहेर या. वीस, आळसामुळं आपलं व्यक्तिमत्व, आपली कर्तव्य आणि बुद्धी ही नेहमीच मागं राहते, म्हणून आळस झटका. एकवीस, मनात न्यूनगंड ठेवू नका. स्वतःला कमी लेखण्यानं स्वतःबद्दलचा आत्मविश्वास कमी होतो. बावीस, व्यसन ही व्यक्तीचे शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते, म्हणून व्यसनापासून नेहमी दूर राहा. तेवीस, सतत चिंता आणि काळजी करू नका, कारण आयुष्य खूप सुंदर आहे, ते सकारात्मक विचाराने जगा. चोवीस, नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणं, सांग काम्यासारखं वागणं या गोष्टी सोडून द्या. पंचवीस, स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं त्यामुळं अहंकार निर्माण होतो आणि अहंकारामुळं दुर्गती होते. सव्वीस, रागाच्या भरात उचललेलं पाऊल हे नेहमी चुकीच्या दिशेला जात असतं. सत्तावीस, आर्थिक साक्षर बना, अन्यथा कितीही पैसा आला तरी त्याची बचत किंवा गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते. अठ्ठावीस, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे मनुष्याचे सर्वात मोठे सहा शत्रू आहेत. श्रोते हो, या काही गोष्टी, या गोष्टींचं आपण पालन केलं, या गोष्टी आपण आत्मसात केल्या तर आपल्या आयुष्याचा प्रवास हा निश्चित आनंदाचा होऊ शकतो. नक्की विचार करा.